ती बघा कोण चालले.
दरोडेखोर आहेत वाटतं.
भिरकाव का एक दगड?
सांगल तेवढंच कर. चल चल.
कोण तुम्ही? तो चाललाय.
मसनात येताय सा
मी मुरळी हाय जी. बच्चाची हा भंडारा लावतेस
तुझा हात काय घरात विसरून आलेस काय?
नाही? भंडारा लावला असता बघा, पण सराफ हाय मला. माझा हात ज्याच्या अंगाला लागल त्याला रगत पिती भरती या बघा.
हा?
महारोग. अव आता पातूर दोघं तिघ रगत पितीनं फतफतून मेलं.
करू तुझा जीव घेतो आता, तुला सोडतोय का मी? अरे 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 माझा हात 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 मोडणार, हात सोड माझा. तुझा तंगडच मोडतो आता तुझं. तुझा जीवच घेतो. अरे कोंबड्या कुत्र्यांना काय मारायचे?
चल आता, चल की.
तुला जीवच घ्यायला पाहिजे होता.
ते बघ आला लवगुड कासरावर असेल.
हा हा हो कासरावर. हा बाबा बाबा.
चल.
नमस्कार देसाईजी.
राम राम राम. नमस्कार
नमस्कार देसाईजी.
राम राम.
वह है किल्लेदार साहब.
बहुत अच्छा, शाबाश शाबाश, बहुत अच्छा बहुत अच्छा. क्यों देसाई, सब ठीक है ना?
जी.
याद रखना, बेकायदा कोई आदमी ऊपर ना आए.
हाँ जी.
हाँ? क्या हुआ राजेवाली साहब को?
खान साहब को सांप ने काटा है.
तो फिर चलो, नीचे मस्जिद में वली साहब हैं, वो कोई जरूर इलाज करेंगे. तो बड़े पहुंचे हुए हैं. चलो चलो.
चल चल.
भागा मावशी, कोण ग तू? आती. आणि ह्यो कोण? ह्यो बच्चाजी कामगिरीवरच आलाय. आत या.
आखिर जो भी होता है वो
वली साहब, खान साहब बड़े अच्छे सतारे हैं, उनको सांप ने काटा है, कुछ इलाज किया जाए.
या गौस मदद कर दे. अल्लाह अकबर.
ए तिकडे कुठे जातोयस? इकडे ये. मग असं दरोडेखोर असतील तिथं.
वली साहब, आपने बड़ी कृपा की.
वो मालिक है.
त्यो त्यो किल्लेदार आणि बेडकागत होता का नाही तो नाईक देसावी. मोरल्या गडीतच राहतोय. मुलकाच पाप आलंय जन्माला.
ह्या अवलियाचं भलतं पण दिसतंय.
तो कुठं बी कवा बी जातोय. दिल्लीचा पाचशा दिकून ऐकतोय म्हणे त्याच.
असं नाही.
होय.
फिर्या मस्ती आली बरे. काल तुला बकरं पाठवून दे म्हणून सांगितलं, उलटा जबाब देतोस. देसाई नाईक म्हणतात मला, ताबडतोब बकरं पाठवून दे.
नमस्कार.
असं दिवसा उजळी सारखं येत जाऊ नको इकडं. आणि काय रे, काय चाललोस तू? शिवाजीच्या मुलकात दरोडा घालायला सोडून मोगली मुलकात सुरुवात केलीस.
कौन कहता है?
अरे काय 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 आदमवाडीचं लोक आलं तर तक्रार घेऊन किल्लेदार सभाकडं. बरं जाऊ दे, काय आणलंस काढू? बस एवढंच? गेल्या महिन्यात दहा बारा पुरी पाठवल्या तिकडं आणि हे देतोस होय?
तिकडनं अजून काय आलेलं नाही, आल्यावर देतो की.
हॅलो
यहाँ के लोगों के पास कुछ नहीं. उधर इंदौर उज्जैन में क्या मालदार व्यापारी लोग हैं. ना ना, मैं वापिस जाना चाहता हूँ.
जा रे, तर माझ्या वाट्याचं काय असेल ते देऊन जा.
नमस्कार.
हा आहे बरोबर आहे, हा बरोबर आहे. मुजवतो तो डबरा मुजवतो.
हो,
जरा जपून, पाय घसरला तर सरळ येशील डबऱ्यात.
कुणासाठी डबरा काढलाय हो?
अस्वला साठणं.
अस्वलासाठी ना?
होय.
अस्वल ह्या डबऱ्यात पडते होय?
अहो ह्या वाबारीच्या शेंगा आहेत ना मग, तिच्या वासाला येतं या आणि आलं की थेट डबऱ्यातच.
हो. अरे वा, म्हणजे ह्यो बी तुमचा गनिमी कावाच आहे म्हणा की. काय हो पाहुणं, समजा आमच्यासारखा माणूस आला आणि ह्या डबऱ्यात पडला मग?
अहो तुमच्यासारखा कशाला येईल, एखादं येडं असेल तेच पडल.
हो, येणच पडणार.
होय झालं आमचं बी काम आवरलंय, आम्ही आता निघतोय.
चालू तुमचं, चालू द्या. राम राम.
राम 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 राम. ए, चल रे, चल चल, ते कुदळ घे, खोरं घे, चल इकडे.
ए, इधर क्या करता है? जाओ.
कुठं चाललाय? शेळी चुकली आहे माझी.
चलो हम काट के खाएंगे, चल निकल जा.
नाही हा हो, पण ते कातडं पाठवून द्या तेवढं.
हाँ ठीक है ठीक है। हाँ? हैं? चले कहाँ से आते?
हा, कुठं रे गायब झाला ह्यो एवढ्या?
तर इथून बाहेर कसं जायचं?
घबरे गप. नख्या लागतात ना. हे बघा अस्वल महाराज, मी तुमच्या पाया पडतो, हात जोडतो. अहो मी कामगिरीवर आलोय, तुम्हाला खोटं वाटतंय का? हे बघा निशाण दाखवतो, निशाण आहे ना माझ्याकडं. घरी विसरली वाटतं, तुम्हाला उद्या आणून दाखवतो. हा अहो एवढं रागवता कशाला? तुमचं माझं भांडण आहे का वैर आहे? एवढी गडावरची कामगिरी जाऊन नायकाला सांगतो, मग मला कुशाल खा. अहो तुम्हाला बी भूक लागली असेलच की. हा मला सुद्धा भूक लागली, घरी चंद्रा वाट बघत असेल. मला काय कल्पना नाही हो तुम्ही मला इथे भेटायला यायची. अहो तुमच्याकरता लाडू पेढे घेऊन आलो असतो, पण आता इथं काय आहे? इथं नुसतं गव्हा असेल, पाला पाचोळा आहे बघा. तुम्हाला वाबळी शेंग चालेल का? हा चालेल, हातात दिली असती पण नखले लांब लांब आहे तो. हे बघा इथं पुढे, हे बघा. सावकाश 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 खा, घाय करू नका. बोंबल आता. ए इकडे इकडे. काय हसतीस भागाबाई? अगं ते अस्वल माझा मुखात घ्यायला बघत होत. अहो काय करते, खाऊ काय करते, मागं काय येते, पुढे काय जाते. पण मी बी त्याचा बा होतो. त्याला गुलवत गुलवत असं खाण्यामध्ये गुंगावलं, जसं खाली वाकलं, पाठीवर पाय देऊन छलांग मारून डबऱ्याच्या वर.
तुला बरंच सोलून काढलं येऊ धरलं.
हे तर काहीच नाही, पण काय काय ठिकाणी तर लचक काढल्या.
अगोदर गेला तसंच कशाला तिकडे मरायला? तुला काय झालं सवरलं तर नाही तिकडे तोंडात शान घालतील माझ्या. ठाव हाय.
मग माझ्यासाठी खा थोडस. प्रेमचंद्रा गळावर मुंगी निघून जायला परवानगी नाही. अगं ते दोन पाहरेकरी माझ्या माग लागलं, दोघे बी डबऱ्यात. त्या अस्वलाने दोघांना घेंगळून घेंगळून फार पिट्ट्या पाडला. वरडलं काय बोंबललं काय, पण त्या अस्वल सोडतोय होय त्याला. अगं आता बाद झालं की किती लावतेस?
थांब थांब जरा लई इथं.
नाही माझ्या हाताने लावतो, त्यांनी पाहिजे तिथं वरबडले.
बरं बरं, त्यामुळे जरा जपून वाग. अगोदर जाऊन त्या देसाईची परवानगी काढली पाहिजे.
काय रे काय
पायथ्याचं पार बदलल्यात, वर्दी द्यायला आलोय.
उद्या उजाडल्या बराबर आपापल्या जागेला यायचं
वाईच उद्याच्या दिवस सवर द्यायची.
का?
बायको लय बेमार आहे बघा.
असं ती मेली तर दुसरी कर.
होय.
चल जा.
खंडोबाच्या नावानं येळकोट येळकोट, जय मल्हार.
जय मल्हार.
कोण आहे ते?
मी पैजारवाडीची मुरळी हायजी. घ्या घ्या भंडारा घ्या.
पैजारवाड्याची मुरळी <laughs> आणि इकडे लोहगडावर कशाला मारायला तीस?
जी. नाही, गडाच्या वाटो आमच्या कुलस्वामिनीचं देऊळ हाय. चार वर्ष झाली नौका मी नवस बोलून. तेव्हा म्हटलं नवस फेडावं आणि जावावं.
नाही, गडावर हप्ता बंद आहे.
जाऊन द्या, काय मुरळीची चेष्टा करतायसा. अहो तुमची परवानगी झाल्यावर आमासने अडवत्या कोण? त्याला सुप्पा एवढं काळीज होव. एवढा नवस फेडतो आणि परवा दिवशी आपली सेवा करून परत जाईन म्हणते.
नाईक साहेब, देवालाच धाडलंय म्हणायचं हिला. अहो लय दिवसात काय गाणं बिणं ऐकलेलं नाही आम्ही. <laughs> होऊन जाऊ द्या.
रात्री इरेची कुत्री रडत्यात, ते जमाच गाणं.
ढेकून होता ढेकून.
मग असं कर, आ, तर हे म्हणत्यात तेव्हा आज रातच्याला एक छाक गाणं होऊन जाऊ दे.
जी जी, पर वाईट साथ संगत असती तर
त्याचं बघू की, त्याचं काय अवघड आहे. हा?
मुद्रा.
हा.
अ, अ,
होय.